पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सूत हनुमान की जय, श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजराज प्रभु रामचंद्र भगवान की पवन हनुमान की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी. श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. गतकथा झाली ऐसी जे राजे जाऊनी स्वदेशी, मागे श्रीराम बंधू परिवार सैसी राज्य करीत अयोध्येस.
असो पांडुरंगा कृपा दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपा आशीर्वादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरू दास तुका. बसलेले सर्व श्रोते मंडळी साधू संत यांना साष्टांग प्रणिपात करून कथेला सुरुवात करतेचं अनुसंधान मागच्या अध्यायाच्या ठिकाणी आपण ऐकलं, राजे सर्व आपापल्या गावाकडे निघून गेलेले आहेत. इकडे प्रभू रामचंद्र आपल्या भावांसहित अयोध्येचं राज्य करत आहे.
भरते करुणी स्तवन संतोषला रघुनंदन, देऊनी क्षेमालिंगिन दोघे सुख संपन्न पयसती.
भरतजीने प्रभू रामचंद्राची स्तुती केलेला आहे. प्रभू रामचंद्राला आनंद झाला. आनंदाच्या भरात दोघांनी आलिंगन दिलं, दोघंही आनंदित झाले.
तया उपरी जनक जामात जानकी सहित सुखे वर्तत, इच्छा उपजली वनवाटिकेत सीतायुक्त क्रीडा करणे.
मग असं दोघांच्या दोघे असणारे सीता माऊली प्रभू रामचंद्र आनंदाने आपला संसार करत असताना एक दिवशी असणार प्रभू रामचंद्राला आणि सीता माऊलीला वाटलं जरा म्हणजे असणारा अशोक वनात फेरफटका मारावा बागेत.
धरी जे वर्तमान राजीव नेत्र श्री रघुनंदन, तयाचे करावया वर्णन मी अपुरते दिन काय वर्णू.
अहो सीता माऊली आणि असणार प्रभू रामचंद्र अशोक वनामध्ये अशोक वाटिकेमध्ये असणार फिरायला चाललेले आहेत. काय अशोक वाटिका काय काय वर्णन करावं मी, ही नाही ती नाही, माझ्या त्याने वर्णन करता येत नाही.
अत्यंत सुंदर हे वन क्रीडा करावया वाटिके जाण, सेवकासहित श्री रघुनंदन येथे झाला वनाते.
अतिशय सुंदर असणार त्या अशोक वनात, त्या अशोक वनात ते बगीचा आणि तिथं असणारे प्रभू रामचंद्र सीता माऊली सहित आपले अनेक दास दासी घेतलेले आहेत आणि तिथं विहार फिरायसाठी गेलेले आहेत.
तया वनी वृक्ष जाती नाना परी अनुपम सती, तितुक्या सांगता विस्तार प्रती कथा निगुती जाईल.
अनेक असणारे झाड आहेत, झाडांचं वर्णन करायचं म्हणलं तर कथा वाढील 6 अध्याय पूर्ण व्हायचं नाही, वाचा.
तरी सांगो संकाळिक जे श्रोतया संतोष होत, आणि पुढारा चालेल ग्रंथ श्री रघुनाथ गुणांनी.
बरं, असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या गुणांनी पुढचा ग्रंथही चालला जाईल, त्याच्यासाठी श्रोत्यांना जरा बरं वाटेल काहीतरी दोन चार झाडाची नावं सांगितले नंतर आनंद वाटेल म्हणले तेवढी दोन चार झाडांची नावं ऐका.
अंगद अगर चंदन अगर धूप वृक्ष देवदारू पाटल पलाश चंपक नागेश्वर लक्षानुलक्ष मधुक फणस अपार.
अनेक प्रकारचे असणारे झाड आहेत म्हणजे फणसाची झाड आहे ती म्हणजे असणार, अंगारचं झाड आहेत म्हणजे पारिजात काय भरपूर उंच उंच झाड आहेत म्हणजे वाचा.
पारिजात गमगमीत भ्रमर येथे ते सुवास घेत, अर्जुन सादडे अनगणित सप्तपर्ण वृक्ष संख्य.
7 पर्णाची झाड आहेत, सप्तपर्णी झाड आहेत म्हणजे असणारे. आता 5 पर्णीची ती बघा बघा कुठं आपल्याला दिसते 7 पर्णीची सुद्धा 7 पानं एकाला गुच्छाच पाच पानाची पण आहे ती अशी भली मोठी असणारी परी जातिकाच्या झाडाचा वास पाहिल्यावर तर भुंगे तिथं रुंजी घातील अशा प्रकारची हजारो झाडं होती.
मंदार कर्दळीची दाटी इंगुदी कदंब कोट्यानुकोटी जांभुळी डाळिंबाची या दाटी थाटी मार्गदृष्टी लक्षेना.
पुढचं दिसत नव्हतं अशी झाडांची दाटी होती म्हणजे जांभळाची होती, डाळिंबाची होती म्हणजे इंदुगीची झाडाची होती म्हणजे असणारी मंदार नावचं झाडाचं झाड झाडच झाडं होती म्हणजे वाचा.
कोविदार वट पिंपळ निंबे नारिंगे नारिकेळ जांबीर कवटी बेल परिमळ औदुंबर स्थूळ गगनचुंबी.
गगनचुंबीत आकाशापर्यंत उंच उंच जाणारे उमराची झाडं होती म्हणजे असणारे, एवढंच नव्हतं पिंपळ होतं म्हणजे असणारे, निंबाची होती, नारी केळी होती, नारंगी मोसंबी वाचा.
पोखरी करवंदी राय आवळी चौरे बोरे टेंबरे गाय फळी लगडी लिंबोरे नानावळी परिमळ अत्यंत.
अत्यंत सुवासिक असे असणारे अनेक प्रकारचे असणारी झाडं होती म्हणजे त्या झाडाची नाव होती म्हणजे असणारे भोकरी होती म्हणजे असणारे कादंबी होती म्हणजे असणारे बोरं होते. वाचा.
आम्रवृक्ष अतिघन दाट वरी पक्ष्यांचे बैसले थाट हंस कोकिळा
सुखसारणा पाठ श्रीरामे.
सुप्रसारण पाठ श्रीरामनामे आलपिते.
अनेक प्रकारचे त्या झाडावर असणारे पशु पक्षी बसले होते, हंस बसले होते, शुक सारण बसले होते, प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करत होते.
आता सांगो पुष्पयाती मालती मोगरे शेवंती जाई जुई परिमळे घुमती श्री रघुपती पूजा.
आता फुलांची झाडं सांगू म्हणजे जाई जुई शेवंती
वापी कारंजी पोखरणी माझी भरले निर्मळ पाणी तया ते पायरा नवरत्नमणी ठाई ठाई जडियेले.
नसत्याच्याच प्रकारे असणाऱ्या पोखरणी होत्या म्हणजे असणाऱ्या थोड्या थोड्या अंतरावर म्हणजे असणाऱ्या त्याच्यात पाणी भरलेलं होतं असणारे निर्मळ पाणी, स्वच्छ पाणी.
माझी कमळिनी चतुर्वर्धी वर्धा अंजनी रक्त पीत सुधा भ्रमर रुणझुनती नादा दस दिशा व्यापिल्या.
आणि तिथंच असणारा सुंदर अशा कमळाची फुलं होती आणि त्याच्यावर असणारे भुंगे रुंजी घालत होतो. दाही दिशात आवाज भुंग्यांचा रुणझुण केलेला येत होता.
भ्रमरते राम भक्त पुष्पे सुवास स्वरूप अच्युत तेथे लोभले होऊन विरक्त देवभाव ते नाठविती.
आणि असे हे पामर प्रभू रामचंद्राचे आलेले भक्त तिथला सुवास पाहायला गेला आणि त्या सुवासात मंत्रमुग्ध होऊन देहभान विसरून गेले.
तव एरीकडे रवी अस्तामानी जाता पुष्पे जाती मिळवणी माझी भ्रमण गुंतोनी मेला म्हणती मूर्खत्वे.
मग काय काय लोक बघायची दिवस मावळ्यावर कमळाचं फुल मिटलं होतं आणि त्याच्यावर भुंगा बसलेला, त्याच्यातच आतमध्ये भुंगा बघायला बसायचा. आणि काय काय म्हणजे काय मूर्खाला कळतच नाही का, दिवस मावळाच्यात उडून जायचं तर त्याच्यातच बसला आणि गुंतून गुंतून मेला.
तया सरोवराचे तीरी हंस बक मारसे कुकुट नाना परी चक्रेवाके सहित नारी जळक्रीडा करिता ती.
अनेक त्या सरोवराच्या ठिकाणी असणारे पशु पक्षी हंस पक्षी आहेत म्हणजे कुकुट आहेत म्हणजे असणारे चक्रवाक आहेत म्हणजे असणारे आनंदाने जलक्रीडा करत आहेत.
तया वाटिकेसी चौफेर दुर्ग दारवंटे दुर्दळ काळासहित तेथे सत्वर प्रवेश नाही जावया.
अनेक प्रकारचे असणारे दरवाजे त्या बगीच्याला काळ सुद्धा आतमध्ये शिरू शकत नाही, एवढी सुंदर दरवाजे.
तव ठाई ठाई नवरत्नांचे बुरुज केले श्रीमंते कनकाचे तयाच्या प्रभे रवी सोमासे तेज कोणीकडे कळेना.
आणि ते असणाऱ्या जागोजागी म्हणजे उंच उंच सोन्याने हिरेने मालिकाने मोडवलेले हुडे होते. बसण्यासाठी आराम खुर्ची आपल्या भाषेत म्हणायचं असणार बैठकीची व्यवस्था अशी केलेली होती.
पुष्पतरुसी झडता पवन तळी पुष्पे पडती तेन शोभायमान जेवी नक्षत्री गगन अत्यंत साजिरे पैदिसे.
काही झाडं असणाऱ्या झाडांना फुलांनी लगडून गेली होती. काही काही फुलं असणारी झाडाखाली पडायची. जसं आकाशात चांदणे दिसावं तसं त्या झाडाखाली फुलांचा पसारा दिसायचा.
अमरावतीसी नंदनवन ते सारी न पावे यासी जाण वैश्रवणाचे चैत्रवन लजायमान या पुढे.
वन अमरावतीचं नंदनवन आणि कुबेराचं असणारं चैत्रवन ह्या वनापुढं फिकवत असलं अशोक वन होतं.
ऐसे वन शोभायमान ते पाहता झाला जानकी जीवन. अशोक वृक्ष मर्यादेवी न जाण त्या वनी गणचुंबी.
आणि अशी शोभा आहे वन प्रभू रामचंद्र बघितलं त्याच्या अशोकाची झाडं होती आकाशापर्यंत उंच उंच गेलेली.
अशोक जेथे बहु असती तया अशोक वाटिका म्हणिती तेथे प्रवेशला श्री रघुपती वन क्रीडे कारणे.
वा, अशोकाची झाडं जिथं आहे ती म्हणून त्याला अशोकवन म्हणतात. म्हणजे अशा अशोकवनाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सीता माऊली सहित फिरायला गेलेत.
वना येता श्री रघुनंदन म्हणून वनपाळी सजिले पूर्ण कुशासने व्याघ्रंबरे कृष्णजीने नाना परीची साजिरी.
प्रभू रामचंद्र वनात येणार म्हणून मच्छरदाणी मच्छरदाणी धापादानाची तानातानी सगळी व्यवस्था केलेली होती. वाचा.
जानकीचा धरुणी हात श्रीराम रस प्राशन करवीत आपणही घेऊन त्वरित स्वानंदे डुलत पयसे.
लगेच सीता माऊलीला प्रभू रामचंद्राने अशोक वनामध्ये गेलेला सुंदर असा ऊसाचा रस काढला म्हणजे आणि दोघांनी रसाचा बेत टाकला.
नवल त्या रसाचे महिमान इतर रस त्या पुढे तृण ऐसा ब्रह्मानंद रस घेऊ सेवून डुलत झाली पै दोघे.
आपल्यात ऊसाचा रस पण तिथं प्रभू रामचंद्राचा नवल काय रसाचे असणारे ब्रह्मरस घेई काळात त्यांनी सर्व पीडा निवारेला असा ब्रह्मरसाचा असणारा आस्वाद प्रभू रामचंद्र आणि सीता माऊलीने अशोक वनाच्या ठिकाणी घेतला.
सची सहित सुरपती अमृत प्राशन जेवी बैसती तेवी जात तो रघुपती जानकी सहित रस प्यावया.
जसा असणारा इंद्रदेव आपल्या पत्नी समेत सची समवेत अमृत प्राशन करण्यासाठी म्हणजे तिथं त्या स्वर्गाच्या ठिकाणी बसला, तशा प्रकारे प्रभू रामचंद्र आणि सीता माऊली इथं ब्रह्मरस पिण्यासाठी दोघं एका खुर्चीवर बसले.
नाना परीची मधुर फळे सेविली जानकी सहित घन निळे सुख स्वानंदे तये वेळे वरासनी दोघे बैसली.
नाना प्रकारचे असणारी सुपळीत असणारी सुंदर गोड गोड फळं दोघांनी असणाऱ्या त्या फळांचा आस्वाद घेतला गेला आणि दोघांच्या दोघं स्वानंदाने एका ठिकाणी बसलेले आहेत.
नगरवासी पुत्रदारा सहित तेही मध्ये घेऊनी झाले उन्मत. पुढे गंधर्व येऊन गीत नृत्य श्रीराम सुखार्थ पै करीत.
मग नाना प्रकारचे वनवासी झालेले म्हणजे असणारे तेही असणारे आपल्या वनाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बनवलं. आता प्रभू रामचंद्राने ब्रह्मरस घेतला. आता ज्याला जे आवडतं ते रस घेतला. काय जणांनी मद्य, मवाळाचं मद्य ना, मद्य म्हणजे दारू, दारू पिली. गणगंधर्व बी आले आणि प्रभू रामचंद्राला सुख वाटलं, आनंद वाटला म्हणून नाचू लागले.
जानकी सहित रघुनंदन रमत असता सुख संपन्न 10 सहस्र वर्षे क्रमिली जाण पुढील कथन अवधारा.
असं अशा प्रकारे सीता माऊली आणि प्रभू रामचंद्र आपल्या सुखाने संसार करता करता 10,000 वर्ष झाली म्हणतात. 10,000 वर्ष परिपूर्ण झाल्यानंतर पुढे कथा काय झाली ऐका.
जानकी उदरी गर्भचिन्ह तेने वपू झाली शुभ्रवर्ण ते देखुनी रघुनंदन अतिउल्हास संपन्न पै झाला.
मग असं असणाऱ्या सीता माऊली आणि प्रभू रामचंद्राचा सुखाचा संसार करता करता सीता माऊली गर्भवती झाल्या, शरीरामध्ये पलट झाला. प्रभू रामचंद्राने बघितला, अतिशय आनंद झाला.
पुत्रकामाची चिंता होती तो भार्या देखिली गर्भवती शास्त्रज्ञ श्री रघुपती जानकीच पुसता झाला.
मग असणारे आपल्याला बी पुत्र व्हावा असं प्रभू रामचंद्राची इच्छा होती. ती इच्छा असणारे प्रभू रामचंद्राने कित्येक दिवसांनी असणारी परिपूर्ण व्हायला लागली. मग असणार शास्त्र सांगते, धर्मशास्त्र, पतीने पत्नीला डोहाळे विचारावं. आता ते प्रभू रामचंद्र करतात काय का?
आधीच सुंदर वेल्हाळ गर्भे टवटवीत मुखकमळ ऐसे देखुनी घननीळ जानकीसी बोलतसे.
आधीच असणारी सुंदर दिखाया दिसणारी, त्याच्यात गर्भवती असणारी सीता माऊली प्रभू रामचंद्राने बघितलं. प्रभू रामचंद्र काय म्हणतात?
चापशर पाणी पुसे सीते ते काय आवडी आवडते तू ते ते मग ओ रुचे ते ते आणून तुझला ते देईल.
असणारे धनुष्य हातात धारण करणारे प्रभू रामचंद्र म्हणाले, ऐक प्रिय असणारे सीता माऊली, तुम्हाला काय काय आवडतं? आता हे लक्ष देऊन ऐका कथा बरं का, एवढंच ऐका आणि परत बाकीचं रामायण ऐका बरं का. एवढ्या दोन चार वावे ऐका, लक्ष देऊन ऐका. काय आवडत्यात तुला ते असणार देतो असं प्रभू रामचंद्र म्हणतात.
हासोनी म्हणे जनक जगमाता आहो मी स्वामी गरुड ध्वजा तुझ्या प्रसादे श्री रघुराजा काही वासना नुरलेसे.
असणारे सीतामाऊलीला हसू आलं आणि हसून सीतामाऊली प्रभू रामचंद्र म्हणू लागल्या, अहो तुम्ही माझ्या तुमच्यासारखं मालक असल्यावर काय इच्छा शिल्लक आहे का म्हणले? काही सुद्धा इच्छा शिल्लक नाही म्हणले, हाय त्याच्यात बरं.
तुमचे नी प्रसादे श्री रघुपती म्या भोगिली सर्व संपत्ती काही इच्छा माझे चित्ती मागावयाची पै नाही.
वा. अहो प्रभू रामचंद्र, तुमच्या कृपा आशीर्वादाने तुमच्यासारखं मालक होतं म्हणून ह्या जगाच्या ठिकाणी कुठला उपभोग घ्यायचा राहिलं शिल्लकच राहिलं नाही म्हणले. जिकडं तिकडं जिकडं जायचं होतं तिकडं फिरून आला, सगळं असणार व्यवस्थित माझं झालंय, माझी काही सुद्धा इच्छा राहिली नाही, काही सुद्धा मागणं नाही.
कल्पवृक्ष जयाचे मंदिरी कामधेनूची खिलारे जया घरी त्या नरा कोणी पदार्थाची उरी उरी असेल राजेंद्रा.
वा. राजेंद्र ऐका, प्रभू रामचंद्र म्हणजे मालक, ज्याच्या घरी कल्पतरूचं झाड, ज्याच्या घरी कामधेनू गायची खिल्लाराचे खिल्लार राहती म्हणजे, मग त्याच्या घरी कुठल्या पदार्थाला कमी आहे का? कमीच नाही मालक, तुमच्यासारखा असणारा डोक्यावर असल्यावर काय मागू?
चिंतामणी अंगिनीचे खडे परिसजयाचे घरी लोळत पडे तया नरा कोण सांकडे काय मागायचे उरलेसे.
हा, त्याच्या घरी ज्याच्या घरी चिंतामणी दगड खड म्हणून अंगणात पडलेले आहेत म्हणले, एवढंच नाही ज्याच्या घरी परस परीस लोळतोय म्हणले, आणि त्याच्या घरी काय कमी आहे, त्या माणसाला काय मागावं म्हणले असणार प्रभू रामचंद्र. सीता माऊली म्हणू लागल्या.
परिवर्ते जीवी एक वीर चूडामणी ते तपोवने पुण्यस्थानी भावियेसी इच्छा मनी वर्ततसे राजेंद्रा.
पण असू द्या, एक इच्छा आहे मनामध्ये, डोहाळ आहे बरं का, लक्षात ठेवा. आणि जसं डोहाळं लागलेलं असतं ती खरं होत असतं. तुम्ही म्हणता असतं लेकरं किती बी माती खाल्लं, आईनं माती खाल्ली की लेकरू 100% माती खातंय. सिस्टरनं किती बी सांगू दे लेकराला, किती बी इंजेक्शन करू दे, किती बी हात बांधू द्या डॉक्टरनं, ती माती खाणार म्हणजे खाणार. का तर ती आईला ढोवाळं लागलेलं असतं. त्याच्यामुळं असणारं ढोवाळं लागलेलं खरं होत असतं. म्हणून ढोवाळं चांगलं लागावं. आता सीतामाऊलीला ढोहाळे लागलेलं आहे आणि सीतामाऊलीनं आपलं ढोहाळं प्रभू रामचंद्रासमोर मांडलेलं आहे. मला वाटतं म्हणजे असणार वनाच्या ठिकाणी असणार राहावं, आणि ते सुद्धा वनाच्या ठिकाणी राहत असताना पुण्य पावन पवित्र ठिकाणी राहावं वाटतं आणि ऋषी मंडळीच्या समवेत राहू वाटतं, असं सीतामाऊलीनं आपलं ढोवाळ सांगितलं.
अभय जे गंगातीर आश्रयनी राहिले ऋषीश्वर, तया ते सन्निध फळमुळाहार करोनिया वसावे.
असणारं आपलं जे काय गंगा नदीचं तीर आहे त्या दोन्ही बाजूला असणारे अनेक ऋषी मंडळी राहिलेले आहेत. त्या ऋषी मंडळी बरोबर मला असणारं त्या वनामध्ये राहू वाटतं आणि अनेक प्रकारचं असणारं जे काय फळ आहेत, मुळ आहेत, त्याचा आहार करून निवांत राहावं असं वाटतं, असं सीतामाऊली म्हणतात.
ऐसे थोडेच दिवस वरी वसावे जी मुनी शेजारी, हेची मागणे श्रीहरी कृपा करोनी सिद्धी न्यावे.
फक्त थोड्या दिवस राहू वाटतं, जास्त दिवस बी नाही, थोड्या दिवस त्यांच्या बरोबर असताना सहवासात राहावं असं मला वाटतं. एवढीच माझी कृपा करून तुम्हाला विनंती आहे महाराज, तेवढी माझी इच्छा पूर्ण करा, सीतामाऊली म्हणतात.
ऐकोनी जानकीचे वचन खुनेसी पावला रघुनंदन, म्हणे शीघ्र काळे मनोरथ पूर्ण आत्मा राम पुरवील.
वा, अशा प्रकारे सीतामाऊलीचं बोलणं प्रभू रामचंद्राने ऐकलं आणि पुढचं भविष्य जाणलं प्रभू रामचंद्राने. का तर ही सगळी वानर मंडळी, देव देवता, त्यांना वाटत होतं आमच्यासारखी सेवा करणारे, आणि प्रभू रामचंद्राला सुद्धा वाटत होतं आमच्यासारखं शूरवीर पराक्रमी, लक्ष्मण सारखं भरतीसारखं वाटत होतं आमच्यासारखं शूरवीर पराक्रमी कुणीच नाही. पण प्रभू रामचंद्राला दाखवायचं जिथं गर्व आणि अहंकार तिथं अवश्य येई अपमान. गर्व अभिमान देवासमोर चालत नाही, हे प्रभू रामचंद्राने पुढचं जाणलं आणि जाणून सीतामाऊलीला म्हणू लागले, लवकरात लवकर तुझ्या मनातली इच्छा पूर्ण होईल.
इतके बोलोनी श्री रघुपती शब्दे बुजाविली सीता सती, मग गृहा येऊनी सभे प्रती बंधू सहित बैसला.
असं सीतामाऊलीने सांगितलं, लवकरात लवकर तुझी असणारी इच्छा पूर्ण होईल. दोघंच्या दोघं मनातनं उठली, घरी आली, लगेच असणारा कारभार चालू केला. भाऊ लक्ष्मणजी, भरत, शत्रुघ्न जवळ बसलेले आहेत. प्रभू रामचंद्र काय म्हणतात?
राज्यकरिता श्री रघुपती असत्य नाही जनाप्रती, पुरवासी आपुले स्वधर्मस्थिती नगरी वसती स्वानंदे.
वा, प्रभू रामचंद्राचं राज्य करत असणारा असत्य अजिबात गावात कुठं नव्हतं, खोटारडापणा अजिबात नव्हता, लांडी लबाडी तसली भानगड काय अजिबात नव्हती. सत्याचा व्यवहार सगळं चालत होतं, स्वधर्माने सगळी नांदत होती.
पण आता निमित्त आहे भगवंताचं, तर काय करतात पुढच्या अध्यायात ऐका.
यथा काळी पर्जन्य पडे, घरोघरी गोधनांचे वाडे, घरोघरी मुंजी वराडे, कुमर कुमरीचे जन करीती.
हा म्हणजे यथा काळी प्रजन्य पळे, पावसाळ्यात पाऊस, हिवाळ्यात थंडी आणि उन्हाळ्यात उकाडा. जशास तसं असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या राज्यामध्ये चाललेलं होतं. म्हणजे घरोघरी म्हणजे खिल्लार गाईची गाईची कळपच होते, कुणाच्या घरी दही दुधाला काही कमी नव्हतं. म्हणजे असणार घरोघरी असणार कुणाची सर्वांचे असणार ज्याची त्याची मुंज होत होती, ज्याचे त्याचे पाहुणे रावळे येत होते, सुखाने आनंदाने म्हणजे असणार सर्व गाव अयोध्या नगर राहत होता, कुणालाही काही कमी नव्हतं.
एका जनार्दना शरण श्रीरामे गोड रामायण, पुढे सीते वनासी गमन, सावधान अवधारा.
असं गावा काका आपल्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना शरण गेले. शरण जाऊन म्हणतात पुढच्या अध्यायाच्या ठिकाणी पवित्र आणि पावन करणारी कथा आहे सीता माऊली ढवाळ पूर्ण करायचे. निमित्त देव कधी आपल्यावर येऊ देत नाही, बायकोला घरातनं बाहेर काढायचंय, येऊ देते का देव आपल्यावर येऊ देणार नाही, कसं येऊ देत नाही. पुढच्या अध्यायात गोड कथा नाही काय काशी विनंती गावबा काका श्रोते मंडळींना करतात, ते त्यांच्या सद्गुरूला शरण गेले. शरण जाऊन या अध्यायाचं कथन संपवितात.
स्वस्ती श्री भागवत रामायणे उत्तरकांडे कार्टिकाय अशोक वाटिका वर्णन नाम द्विचतुर्थाध्याय.
ऐकोड श्री कृष्ण अर्पणमस्तु. शुभं भवन्तु. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम.
राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय.